सध्या सणासुदीचे आणि लग्नसराईचे दिवस असल्यानं बाजारात मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी होत असते. अशातच नाशिकच्या घनकर लेन, रविवार पेठ, अशोकस्तंभ या भागात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं व्यावसायिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून सातत्याने आठवड्यातून दोन ते तीन वेळा वीज पुरवठा खंडित होत असतो. या भागामध्ये प्रिंटिंग व्यावसायिक, छोटे मोठे दुकानदार मोठ्या प्रमाणात आपला व्यवसाय करीत असतात. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं अनेक व्यावसायिकांचे छोटे मोठे मशीन, कॉम्प्युटर्स अचानक बंद पडत असल्यानं काम बंद ठेवण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवत आहे. या अनुषंगानं नाशिक शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं मध्य नाशिक येथील महावितरण विभागाचे सहाय्यक अभियंता एस टी चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी शहर कार्याध्यक्ष किरण बानकर, अंकुश कर्डिले, विशाल हेमाडे, अक्षय अंबरपुरे, सुनील बोराडे, अमोल शिंपी, विवेक आडाव, कैलास बोराडे, राहुल साळवे, किशोर काळे, अतुल मस्कर, सुनील कोथमिरे, रवी पगार हे उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.